मान्य गोपीचंद पडणकरजींनी उपस्थित केली लक्षवेधी फार महत्वाची आहे या लक्षवेधीचा संबंध हा जो काही संबंध येतो तो, तो जवळपास एक लाख सव्वीस हजार परिवाराशी येतो आहे आणि चार लक्ष एकर जमिनीशी आहे खरं तर दोन प्रकारच्या जमिनी आहे एक सॉइल ग्रँड जी आहे ही राज्य रजवाड्याच्या काळापासून दोन प्रकारच्या जमिनी बक्षीस दिल्या होत्या इनाम दिल्या होत्या त्यातल्या मालकी हक्क देवस्थानाचाच राहील त्याला कुठेही शेतसारा वसूल करता येणार नाही पण देवस्थानाची मालकी हक्की राहील त्याचा स्वयं ग्रँड म्हणून निर्णय झाला आणि रेवनी ग्रँडमध्ये जे आपण शेतकऱ्यांना कसायला देतो पण ते देवस्थानाच्या अधीनेच तर राहील पण शेतसारा वसूल करून देवस्थानाची दिवाबत्ती देवस्थानाचा संपूर्ण व्यवस्थापन चालवता येईल असं या ठिकाणी या रेव्हन्यू ग्रँटमध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दोन भागामध्ये याची विभागणी झाली अध्यक्ष महोदय या ठिकाणी गोपीचंद पडळकरची भावना ही आहे की या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळाव्या वर्ग एक व्हाव्या त्याकरता त्या त्या मधल्या काळामध्ये उच्च न्यायालयामध्ये काही केसेस झाल्या रीट याचिका सत्तावीस एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार अकरामध्येही काही निर्देश उच्च न्यायालयाने दिले शासनाने तीन चार परिपत्रक काढले पण पर याचा एकंदरीत जोपर्यंत कायदा आपण आणत नाही सभागृहात आणि कायद्यामधून कायदा करून या शेतकऱ्यांना न्याय देत नाही तोपर्यंत या जमिनीचा विल्हेवाट होणार नाही या जमिनी शेतकऱ्याच्या नावाने होणार नाही आणि म्हणून याकरता शासनाने मागच्या काळामध्ये एक प्रधान सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती तयार केली आहे आणि तेवीस तीन दोन हजार सोळाला ही समिती झाली आहे या समितीचा आता एक तेवीस सातला बैठक झाली दोन हजार चोवीसला तर यामध्ये आता जे गोपीचंद पडळकरजींची भावना आहे आणि ही महाराष्ट्राची भावना आहे ही सर्व शेतकऱ्याची भावना आहे ही सार्वजनिक भावना तयार झाली आहे विदर था की विदर्भातलं वर्ग दोनचं वर्ग एक करण्याचा निर्णय झाला मराठवाड्यामध्ये कॅबिनेटचा निर्णय झाला पण कायदा यायचा आहे कायदा सभागृहात यायचा आहे कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला आहे की तिथल्या जमिनीबद्दलच्या मदत मास मास जमिनीबद्दल त्या एक निर्णय झाला आहे पण तो काही अजून इम्प्लिमेंट झाला नाही तो सभागृहात यायचा आहे त्याचा कायदा यायचा आहे पण मी गोपीचंदजीला एवढं सांगेल की जे काही आपल्या भावना आहे आणि शेतकऱ्याच्या भावना आपण मांडल्या आहेत महत्त्वाची लक्षवेधी आणली आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की जी समिती प्रधान सचिवाची या ठिकाणी सर्व आत्तापर्यंत जी काही परिस्थिती आहे आणि आत्ता जे काही निर्णय घ्यावे लागणार आहे याकरता जी समिती प्रधान सचिवाची तयार झाली आहे त्यामध्ये अजून एक दोन लोकांना तिथल्या स्थानिक लोकांना म्हणजे काही पश्चिम महाराष्ट्रातले काही मराठवाड्यातले ते देवस्थान संबंधी लोक आहेत आणि ज्यांना याबद्दलची पूर्ण माहिती आहे त्यांना या समितीत जोडून घेऊ आणि याबद्दलचा एक कायदा या सभागृहात आणून विधिमंडळात तिचा निर्णय करून या शेतकऱ्यांना कसा दिला कारण शासन निर्णय करून होणार नाही आहे मंत्रिमंडळाचा निर्णय करून होणार नाही आहे सभागृहात आपल्याला कायदा आणावा लागणार आहे आणि कायदा करून, करून पुढच्या काळामध्ये या वर्ग एक कशा करता येतील याकरता शासनाची पूर्ण यामध्ये तयारी आहे शासन याकरता कारण दिल्ली केंद्रामध्ये वक्फ बोर्डचा कायदा सुरू आहे वक्क बोर्डचा कायदा आल्यानंतर त्याचे काय परिणाम आहे देवस्थान जमिनीचे काय परिणाम आहे हा सर्व विचार करून जी आपली भावना आहे की जमिनी शेतकऱ्याला परत मिळाव्या त्याबद्दलचं शासन विचार करता आहे याकरता शासन पुढं गेलं आहे आणि लव आणि मी आज फार कारण फार मोठी याच्यामध्ये प्रक्रिया आहे यामध्ये वेळेचा आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू शकणार नाही ना ना। पण किती लवकर आपल्याला करता येईल माझी आपल्याला विनंती आहे की आपण आणि तीन चार आपल्या याच्यामध्ये जे काही महत्वाचे विधानसभा सदस्य आहेत या सर्वांनी बसून याच्याबद्दलचा निर्णय करण्याकरता आपण सर्वांनी पुढाकार घ्या शासन त्यामध्ये पूर्ण वेळ काम करताय पण तुम्ही या ठिकाणी जो आज फॉलोअप करताय लक्षवेधी आणली आहे त्याच पद्धतीने पुढेही तुम्ही याचा फॉलोअप सुरू ठेवा निश्चितपणे सरकार याच्यात पुढे जाण्याची तयारी करता लक्षवेधी तीन मोनिका राज नाही लक्षवेधी क्रमांक तीन नाही कोणाला नाही लक्षवेधी क्रमांक तीन अध्यक्ष वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून अतिशय महत्वाच्या अशा लक्षवेधीद्वारे आपलं आणि मंत्रिमोदयांचं लक्ष वेधू इच्छिते संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे पर अहिल्यानगरमध्येच नाही परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे ज्या काही आपल्या सरकारी जमिनी आहेत ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल नगरपालिकेच्या असेल महानगरपालिकेच्या असेल आणि देवस्थानच्या इनामी जमीन आहेत आज आपण बघितलं तर गावोगावी ज्या ज्या ठिकाणी देवस्थानच्या इनामी जमिनी आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं दिसतोय वेगवेगळ्या देवदेवतांच्या असेल मूर्ती मूर्ती असतील त्या ठिकाणी ठेवल्या जातात आणि त्याच्यानंतर तिथं धार्मिक स्थळाचं किंवा तिथं वातावरण निर्मित केल्यानंतर त्या ठिकाणी धार्मिक बैठका घेतल्या जातात धर्मांतराचे अनेक विषय आपण आज राज्यामध्ये बघतोय आमच्याही अल अहिल्यानगर येथे कर्जत असेल कोपरगाव बोलेगाव राहुरी नागापूर पिंपरी अवघड वांबोरी गुहा खडांबे गुंजाळे जवखेड खालसा पाथर्डी कोलार अशा जवळपास पंचवीस ते तीस ठिकाणी या इनामी जमिनावर अतिक्रमण केल्याचं दिसून आलेलं आहे त्या गावातील लोक गावातील वातावरण किंवा जातीय सलोखा त्या ठिकाणी बिघडलेला आहे समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे आणि कुठल्याही एका समा समाजाला त्या ठिकाणी प्राधान्य देता किंवा अतिक्रमण शासकीय जागेवर होऊ नये यासाठी गावकरी असतील तिथले प्रमुख कार्यकर्ते असतील हे वारंवार त्या त्या आस्थापनेला विनंती करतात परंतु ग्रामपंचायती एखादा विभाग महसूलच्या जागेवर अतिक्रमण केलं असेल किंवा के देवस्थानच्या तर महसूलकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं ग्रामपंचायतनी परवानगी दिली असेल तिथलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे परंतु माझी ग्रामपंचायतची तेवढी क्षमता त्या ठिकाणी नसते आणि ते अतिक्रमण काही काढलं जात नाही म्हणून माझी या ठिकाणी मंत्री महोदयाने विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी या देवस्थानच्या किंवा महसूलच्या असेल महानगरपालिका असेल नगरपालिकेच्या ज्या जागा जा जा आहेत त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे ते काढण्यासाठी एक ठोस पावलं या ठिकाणी उचलली गेली पाहिजेत ही अतिक्रमण होऊ नयेत त्याचबरोबर जातीय सलोखा त्या ठिकाणी टिकला पाहिजे यासाठी आपण काय उपाय योजना करणार आहात त्याचबरोबर हे अतिक्रमण झाल्यानंतर काही देवस्थानच्या जमिनीवर हॉटेल झालेले आहे तिथं अवैध धंदे चालू तिथं दारू विक्री होती विद्यार्थी जाता तर त्यांची छेड त्या ठिकाणी काढली जाते आणि मग त्यामध्ये समाजामध्ये वातावरण अतिशय बिघडलेलं आहे म्हणून माझी विनंती आहे कि ज्या ज्या महाराष्ट्रात आमच्या अहिल्या नगरमध्ये या देवस्थानच्या जागेवर अतिक्रमण झालेलं आहे त्याला पायबंद काढण्यासाठी आपण काय आपल्या विभागामार्फत पावले उचलणार आहात जेणेकरून आज ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमण झालं आज एखाद्या घरकुल मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घरकुल मोठ्या प्रमाणावर होत आहे परंतु तिथं ज्यांना जमिनी नाही तिथं आपण शासकीय जागा देऊ शकत नाही तिथं गावामध्ये एखाद्या एखाद्या सरपंच असेल तो त्या ठिकाणी त्याला पायबंद करतो किंवा करू देत नाही परंतु धार्मिक स्थळ म्हटलं का कुणी तिथे वाईटपणा घ्यायला तयार होत नाही मग शासकीय जमिनींना कुणी मालक आहे की नाही किंवा त्याच्यावर कोणी काही कडक पावले उचलणार हा माझा या ठिकाणी मंत्री महोदयांना प्रश्न आहे म्हणून आमची अपेक्षा आहे आजच्या लक्षवेधीच्या माध्यमातून की अतिक्रमण काढण्यासाठी आपण ठोल पावले या ठिकाणी उचलले तर भविष्यात अशी अतिक्रमण होऊ नये यासाठी आपण काय करणार आहात अध्यक्ष महोदय मोनिकाई राजे यांनी अहिल्यानगरमधल्या चौदा तालुक्यातला अतिक्रमणाबद्दल लक्षवेधी आणली आहे यामध्ये थोडा सविस्तर तपास आम्ही केला आहे दहा तालुक्यामध्ये असे कुठलेही फार अतिक्रमणं आढळले आम्हाला नाही आहे त्याची माहिती जर दिली तर निश्चितपणे त्यामध्ये सरकार लक्ष टाकेल पण चार तालुक्यामध्ये पाथर्डी कर्ज श्रीरामपूर राहुरी या चार तालुक्यामध्ये मुनिकाताईंनी सांगितल्याप्रमाणे सोळा अतिक्रमण आढळले आहेत त्यामध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये जवखेड खालसा इथे देवस्थान इनाम वर्ग तीन जमिनी आहे तिथे अनाधिकृत हॉटेल बांधलेला आहे त्यानंतर कर्जत तालुक्यामध्ये सिद्धटेक ग्रामपंचायतमध्ये एक, ग्राम एक अनाधिकृत थळगाव होतं ते क त्या ठिकाणी होतं ते काढून टाकलेलं आहे श्रीरामपूरमध्ये मौजा मध्ये असे एक अतिक्रमण त्या ठिकाणी आहे राऊर तालुक्यात गुहामध्ये कनिफनाथ देवस्थानाच्या इनाम मिळकती जमिनीवर या ठिकाणी अतिक्रमण आहे त्यानंतर तांदूळवाणी ब्राह्मणी अशा ठिकाणी राहुरी तहसीलमध्ये एक अतिक्रमण आहेत देवळाली प्रवळामध्ये अतिक्रमण आहेत राहुरी भू सुल्केश्वर चौक परिसरात एक दर्गा आहे तांदूळवाणीमध्ये एक बायबल चर्च आहे अशा कोल्हापूर खुर्दमध्ये कोल्हार खु खुर्दमध्ये राहुरीमध्ये गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये अतिक्रमण आहे पिंपरी अवघडमध्ये आहे त्यानंतर ग्रामपंचायत चिंचविरेमध्ये एक बिलिवर्स चर्च ऑफ इंडिया आहे गोवामध्ये एक त्या ठिकाणी मतमाऊली डोंगरावर एक श्रद्धास्थान आहे त्याच्याबद्दलचं तिचं खाजगी जमीन आहे तर अशा सर्व बाबीचा आम्ही अभ्यास केला अध्यक्ष महोदय तर या ठिकाणी तिथले आर डी सी तिथले एच ओ तिथले सर्व तिनही ओ म्हणजे ओ पाथर्डी एचडी ओ कर्जत एच डी ओ श्रीरामपूर या सर्वांना तिथलं सर्व तहसीलदारची बैठक का अध्यक्ष मोदी कालच घेतली आहे मी आणि इथल्या आरडीसी नाही मी त्या ठिकाणी कलेक्टर आरडीसीशी बोललो आहे खर तर काही अतिक्रमण हे ग्रामपंचायतच्या गावठाण क्षेत्रामध्ये असल्यामुळे ग्रामपंचायतनी पोलिसांची मदत घेऊन काढायची आहे काही अतिक्रमण हे महसूल खात्याने काढायची आहे काही अतिक्रमण नगरपालिकेने काढायची आहे काही अतिक्रमण हे त्या ठिकाणी आमच्या महसूल खात्याने काढायचे आहेत वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थाला घेऊन अतिक्रमण काढायची आहे आणि पुढच्या काळामध्ये जो गृह विभागाचा शासन निर्णय आहे पाच पाच दोन हजार अकराचा की कुठल्याही धार्मिक स्थळाचं अतिक्रमण करता येत नाही धार्मिक स्थळ बांधायचं असेल तर आपल्याला गृह विभागाच्या एसओपीप्रमाणे त्या ठिकाणी परवानगी घ्याव्या लागतात ज्या ज्या अतिक्रमण झाले आहेत त्यांनी परवानग्या घेतल्या नाही गृह विभागाच्या त्या अतिक्रमण करण्याकरता सरकारला काहीच अडचण नाही किंवा स्थानिक प्राधिकरणाला अडचण नाही मी या ठिकाणी एवढंच आश्वस्त करतो भूमिका ताईला की जे जे अतिक्रमणाच्या बाबीत आपण शासनाच्या लक्ष आणून दिल्या त्या त्या, त्या स्थानिक प्राधिकरणाला पोलिसांची जोड देऊन पोलिसांची मदत देऊन पण पुढाकार थोडा त्यांनी घ्यावा लागेल स्थानिक स्वराज्य संस्थेने नगरपालिकेने घ्यावं लागेल ग्रामपंचायतीने घ्यावं लागेल कारण त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे आणि नियमाने त्यांना अधिकार आहे पण ज्या महसुली भागामध्ये आहे ते महसूल शासन करेल कलेक्टर करतील कलेक्टर करतील पोलीस करतील पण मी आश्वस्त करतो की आपण जी काही यादी आपल्याकडे आहे आणि तुम्ही काही यादी आम्हाला द्याल त्या दोन्ही याद्या मिळून ज्या ज्या स्थानिक प्राधिकरणाशी चर्चा करून त्यांच्याशी बोलून पोलिसांची मदत घेऊन गृह विभागाच्या निर्णयानुसार ते जर नसेल आणि त्यांनी जर परवानगी घेतल्या नसेल तर ते अतिक्रमण काढून टाकण्याची कारवाई शासन करेल चला पुढची नाही एक उपप्रश्न विचारा आपण कोणालाच हे करत करत नाही मंत्री एक मंत्री मोदय बऱ्याचशा बऱ्याचशा देवस्थानच्या जमिनीवर आमच्या कानिफनाथ देवस्थानच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे अशा बक बोर्डाने सुद्धा अधिकार या ठिकाणी सांगितलेला आहे म्हणून माझी मंत्री मोदयानं विनंती आहे की जी देवस्थान कानिफनाथ देवस्थानच्या अगतरी ज्या जमिनी आहेत तिने मी जमिनी कसायला दिलेल्या आहेत त्या ठिकाणी आता वक बोर्डाने सुद्धा अधिकार गाजवलेला आहे कोर्टामध्ये ते त्याच्यावर आपण काय कारवाई करणार काय अर्थ आहे म्हणजे आल्या आल्याच आम्ही विनंती केली बघा सन्माननीय सदस्य आम्ही आल्या आपल्याला विनंती केलेली आहे की आज सर्व सदस्यांना जर न्याय द्यायचा असेल नाही काय अर्थ नाहीये असं नाहीये आल्या आल्याच आम्ही आपल्याला विनंती केली आहे की सर्व सदस्यांना त्यांच्या लक्षवेधी जर घ्यायच्या असतील तर आपल्याला ज्याची लक्षवेधी आहे त्याला उपप्रश्न फक्त विचारता येईल बाकी आपल्याला देता येणार नाही आणि विनंती केली आपल्याला चला घ्या अध्यक्ष महोदय मान्य मोनिकाताईने उपप्रश्न विचारला आहे की वक बोर्डाने काही जमिनीवर आपल्या नावाने जबरदस्ती जमीन लावलेल्या आहेत देवस्थानच्या जमिनी आहेत काही खाजगी जमिनी आहेत मोनिकाताई वक बोर्डाच्या सुधारणेबद्दल एक कायदा केंद्र सरकारमध्ये अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याचा केंद्र सरकार पुढे समोर गेलेला आहे जसाही वक बोर्डाबद्दलचा निर्णय किंवा कायद्याच्या तरतुदी आपल्यासमोर येतील पण हे गोष्ट खरी आहे वक बोर्डाने बळकावलेल्या सर्वसाधारण शेतकरी आणि देवस्थानाच्या जमिनी बळकावल्या असतील त्याही शासन त्या जमिनी काढून घेण्याकरता काम करणार आहे आणि कुठल्याही जमिनी ज्या अनाधिकृतपणे उत्पन्न बोर्डाने बळकावल्या आहेत त्याही परत घेण्याची कारवाई शासन करेल आणि राज्यातील इतर देवस्थानावर जे काही अतिक्रमण आहे तेही काढून टाकण्याकरता शासन कारवाई करणार आहे लक्षवेधी चार श्री देवराव भोंगरे लक्षवेधी क्रमांक चार अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय या लक्षवेधीच्या माध्यमातून मी राजुराव मतदारसंघातील जो माझा ज्युती तालुका आहे ज्याची लोकसंख्या पासष्ट हजार आहे त्या पासष्ट हजार लोकांचा प्रश्न या लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी मांडत आहोत अध्यक्ष महोदय एकोणीसशे साठ मध्ये मराठवाड्यात दुष्काळ पडला आणि मराठवाड्या प्रमा, प्रमाणात मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक हे ज्युतीमध्ये आले आणि ज्युतीमध्ये एकोणीसशे साठ पासून आदिवासी समाज आहे जमाती समाज आहे भटकाविमुक्त विमुक्त जाती जमाती बंजारा समाज व ओबीस समाज त्या ठिकाणी राहत आहे परंतु गेल्या पासष्ट वर्षापासून जी जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आहे त्या जमिनीचा मालकी हक्क त्यांना न मिळाल्यामुळे तीन पिढ्या गारद झाल्या परंतु अजूनही ज्योती तालुक्यातील जनतेला त्यांच्या हिताचा पट्टा मिळाला नाही ज्योती तालुका आधी हैदराबाद मध्ये होता आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये वनसंवर्धन अधिनियम अंमलात येण्यापूर्वी शासनाच्या उपसचिवानी सार्वजनिक वापर अशा वनेत वापरात असलेले परंतु राखीव वन म्हणून तेहतीस हजार चारशे हेक्टर जमीन ही त्या ठिकाणी विवादित क्षेत्र वनक्षेत्र म्हणून घोषित केल्यामुळे ज्युती तालुक्यातील के शेतकऱ्यांसमोर मोठा उपासमारीचा प्रश्न पडला तर एकोणीसशे ऐंशी पूर्वी ज्युतीमध्ये मध्ये सात हजार आठशे अडतीस हेक्टर जमिनीवर पट्टे वाटप करण्यात आले होते एकोणीशे शहाण्णव पूर्वी सुद्धा दोन हजार आठशे दोन हजार आठशे चौऱ्याण्णव हेक्टर जमिनीवर पट्टे वाटप करण्यात आले परंतु उल्हास बोम्मेवार प्रकरणामुळे जिवती तालुक्यातील तेहतीस हजार चारशे चारशे शहाऐंशी हेक्टर क्षेत्र हे विवादित क्षेत्र घोषित झाल्यामुळे आज जिवती तालुक्यातील जनतेवर उपासमारीची पाळी आली अध्यक्ष महोदय यामध्ये अकरा गाव असे होते धोंडा अर्जुनी धोंडा मांडवा टेका अर्जुनी टेका मांडवा हिमायतनगर मालडो चिखलीखुर् पाटागुडा राहापल्ली बुजुर्ग राहापल्ली खुर्द मारै पाटण हे अकरा गावं याचं निर्वनीकरण झालं आहे यासोबतच यामध्ये दोन हजार नऊशे एकोणसत्तर जमीन ही निर्वणी करण्याची होती आणि अकरा गावातली जमीन ही विवादित क्षेत्राच्या बाहेर होती परंतु शासनाच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मान्य केलं की त्या ठिकाणी डाटा एंट्री चुकीच्या पद्धती झाल्यामुळे नऊ सहा दोन हजार पंधरा अन्वये आठ हजार सहाशे एकोणपन्नास हेक्टर आर क्षेत्र हे वनक्षेत्र गृहित धरण्यात आले असे शासनाने चूक मान्य केली आणि सव्वीस दोन बावीस रोजी तहसीलदार व वनक्षेत्रपाल ज्युवती यांनी संयुक्त स्वाक्षरीने सदरचा प्रस्ताव हा सी सी पाठवला परंतु अजूनही ते क्षेत्र त्या ठिकाणी निर्वणीकरण घोषित झालं नाही अध्यक्ष महोदय मी आपल्याला सांगतो की ज्युवती तालुका एकूण आपल्या राज्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी ज्युवती तालुका एकमेव तालुका आहे ज्या ठिकाणी अजूनही सातबारा नाही आणि ज्युवती तालुक्यामध्ये जिवती गुडशिला कोदेपूर या तीन ठिकाणी चौदा पंधरा मध्ये लघुनाच्या तलावाचे काम मंजूर झाले परंतु सदर क्षेत्र विवादित घोषित झाल्यामुळे दोन हजार पासून सदर कामं बंद केली साधारण सत्तर टक्के काम पूर्ण झालं परंतु सिंचनाचा लाभ मात्र त्या ठिकाणच्या लोकांना आम्हाला मिळत नाहीये आणि म्हणून ज्युवती तालुक्यामध्ये जे आमच्या हक्काचे पट्टे न मिळाल्यामुळे आजही शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान नाहीये गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेचा लाभ मिळत नाही आहे आणि ज्या काही शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनेचा लाभ मात्र ज्युती तालुक्यातील जनतेला मिळत नाही परिणामी जिवती तालुक्यामध्ये एकूण त्या ठिकाणी चाळीस गाव आहेत त्यापैकी त्र्याऐंशी महसुली गावे आहे छत्तीस ग्रामपंचायती आहे आणि एक नगरपंचायती आहे नगरपंचायत मध्ये सहाशे अठ्ठावन्न तालुक्याचा प्रश्न आहे तालुका अडचणीत आला साहेब मध्ये एक नगरपंचायत आहे त्या नगरपंचायतीला सहाशे अठ्ठावन्न घरकुल मंजूर झाले आहे परंतु वनक्षेत्र घोषित झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना घरकुलाचा लाभ मिळत नाही या ठिकाणी आमचे नेते बावनकुळे साहेब ठिकाणी उपस्थित आहे खरंतर बावनपुळे साहेब फार प्रभावी मंत्री आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने या विधानसभेत मला पोचता आलं परवाच माझ्या राजूराज प्रश्न एका एक मिनटात साहेबांनी निकाली काढला माझी बावनपुळे साहेबांना विनंती आहे की हा प्रश्न पासष्ट हजार लोकांचा प्रश्न आहे आणि म्हणून या ठिकाणी माझे फक्त स्पेसिफिक पाच प्रश्न आहे पहिला प्रश्न जे आठ हजार सहाशे एकोणस हेक्टर जे निर्वनीकरणाचा प्रस्ताव पाठवला आहे ते कधीपर्यंत होईल उर्वरित चोवीस हजार चारशे एकोणीस हेक्टर क्षेत्र जे जनतेला त्यांचे पट्टे कधीपर्यंत मिळणार आहे त्यानंतर या लोकांना पट्टे म्हणून त्यांना सात बारा कधीपर्यंत मिळेल आणि सात बारा प्राप्त करून देण्यासाठी व हे विषय मार्गी लावण्यासाठी शासन एक विशेष मोहीम राबवून एक विशेष अधिकारी नेमून हा प्रश्न मार्गी काढणार का आणि आमच्या तालुक्यात जे सात बाराचं संगणीकरण नसल्यामुळे त्या लोकांना सात बारा कधीपर्यंत मिळेल आणि ज्योती तालुक्याची पट्ट्याची प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होईल या संदर्भात माननीय बावनकुळे साहेबांना विनंती आहे अध्यक्ष महोदय माननीय सदस्य देवराव भुंगडे यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सभागृहात आणला आहे खरं तर ब्याहत्तर ते एक्क्याण्णवच्या काळामध्ये त्या काळामध्ये या जमिनी महसूल खात्यांनी आपल्या समजून याचे मोठ्या प्रमाणावर पट्टेवाटप केले या जमिनी शेतकऱ्याला दिल्या काही गावाला दिल्या त्यामुळं त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पट्टेवाटप व्हायचे पण नंतर त्या काळामध्ये एक हायकोर्टमध्ये केस झाली बारा ऑगस्ट दोन हजार पंधराला एक हायकोर्टचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये असं म्हटलं गेलं की ह्या चुकीच्या नोंदी होत आहे यामध्ये वन विभाग आणि महसूल विभागाने एकदा पुन्हा जॉईंट सर्वे करा जागा की जागा नेमकी कुणाची आहे महसूलची आहे की वन विभागाची आहे आणि अध्यक्ष महोदय मग याच्यामध्ये महसूल आणि वन विभागानेचं सर्वेक्षण झालं आमच्या जमाबंदी आयुक्तांनी सर्वेक्षण केलं आणि त्यामध्ये या सर्व जागा वनाच्या निघाल्या आणि त्यामुळं त्या ठिकाणी हे प्रश्न निर्माण झाले जे देवराव भोंगणेनी संपूर्ण मांडले आणि त्यांचा प्रश्न खरा आहे की आता काय करायचं पुढं शेवटी आता वन जाहीर झाला आहे आणि त्यामुळे आता या ठिकाणी ज्या आता आरोग्य सुविधा आहे त्या ठिकाणी पनी पिण्याचं पाणी आहे याकरता आपण वन जमिनीमध्ये काम करतोच पण या ठिकाणी त्यांना संपूर्ण शेतकऱ्याचे हक्क वापस मिळाले पाहिजे घरकुलाकरता पट्टे मिळाले पाहिजे जमिनीचं निर्वनीकरण झालं पाहिजे त्यानंतर त्यांनी मांडलं की या लोकांना त्यांचे मालकी हक्काचे पट्टे मिळाले पाहिजे कारण निर्वहनीकरण झाल्याशिवाय पट्टे वाटप होणार नाही त्यांच्या त्या गावातल्या सा बाकी सिव्हिल एम्युनिटी पूर्ण होणार नाही त्यामुळं हा काही सभागृहामध्ये मी आश्वासन दिलं आणि देवरा भोंगणींनी मांडलं एवढा पुरता प्रश्न नाही आहे याला वेगळं आपल्याला फॉरेस्टची बैठक घ्यावी लागेल केंद्र सरकारकडे जावं लागेल केंद्र सरकारकडनं जमिनीचं निर्वहनीकरण करून घ्यावं लागेल आणि ही बाब खरी आहे की शासनाला ही प्रायोरिटी आहे देवराव भोंगडे तिथे आमदार असल्यामुळं अनेक कुणी यापूर्वीच अनेक लोकप्रतिनिधी हा प्रश्न विचार विचारला आहे पण देवराव भोंगडेनी हा प्रश्न ज्या पद्धतीने लावून धरला आहे मी त्यांना आश्वस्त करतो की केंद्रात जावं लागलं तर केंद्रात जाऊ कॅबिनेटमध्ये जावं लागलं तर कॅबिनेटमध्ये जाऊ फॉरेस्टच्या काय अडचणी आहेत त्यांना काय एखाद्या वेळी दुसरी जमीन देऊन त्यांना ही जमीन परत करता येईल का कधी कधी आपल्याला शॉपिंग करता येतं त्यांना दुसरीकडे जमीन महसूल खात्यात देऊन ही जमीन त्यांच्याकडनं घेता येईल का असा काही प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवता येईल का शॉपिंगही करता येईल अशा अनेक मार्ग येथून काढता येतील त्यामुळं हा सभागृहात संपणारा प्रश्न नाही आहे मी देवरा भोंगडीला आश्वस्त करतो की याची एक बैठक सर्व याच्यात संबंधित अधिकारी ज्याच्यात वन विभाग असेल महसूल असेल फॉरेस्ट असेल तिथले स्थानिक जिल्हा परिषद असेल कलेक्टर असतील हे विस्तृत याचा एकदम अंतिम निर्णय करण्याकरता मी एक बैठक घेईल आणि या बैठकीमध्ये ज्या ज्या बाबी करावयाच्या आहे त्या चा सर्व बाबी करून या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न होईल आणि देवरा भोंगरीच्या मनात जे आहे की या सर्व जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे निश्चितपणे शासन याकरता पूर्ण प्रयत्न करेल आणि हा हा निर्णय करून देण्याचा शासन हे अग्रसर राहील माननीय उत्तमराव जानकर लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक पाच अध्यक्ष मोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष <coughs> महोदय निरा देवदर प्रकल्पाच्या बाबतीमधला हा प्रश्न आहे या निरा प्रकल्पाचं संरक्ष सर्वेक्षण झालं पन्नास वर्षापूर्वी आणि सत्तावीस वर्षापूर्वी हे धरण अडवलं गेलं राज्यामधला हा पहिला प्रोजेक्ट असेल धरण बांधलं गेलं परंतु याला कॅनॉलच नाहीत आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये जी सरकारने रक्कम खर्च केलेली आहे ते अध्यक्ष महोदय बाराशे त्रेचाळीस कोटी आणि या प्रकल्पासाठी किंवा या कॅनॉलसाठी लागणारी रक्कम आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी जर पन्नास वर्षामध्ये एक तृतीयांश म्हणजे बाराशे त्रेचाळीस कोटी खर्च केले असतील तर पुढच्या रकमेसाठी मंत्री महोदय अजून शंभर वर्ष लागणार का या वर्षीची तरतूद किंवा माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे धरणं जी जुनी आहेत जी पूर्वीची आहे जी धरणं सगळ्यात अगोदर घेतलेली आहेत आणि त्यानंतर अनेक धरणांना अनेक ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मान्यता दिल्या त्या धरणाची कामं चालू केली त्यामुळं जे धरण बांधून आहे गेली सत्तावीस वर्ष त्या धरणामध्ये पाणी आहे म्हणजे लहान असताना आमचे आजोबा म्हणायचे पुढच्या वर्षी पाणी येणार आहे आणि आमच्या आजोबाने खरोखर जमीन ती नांगरून ठेवली होती आणि अशी परिस्थिती असताना अध्यक्ष महोदय या जे धरण जुने आहेत आमच्यापेक्षाही जुनं कुठलं धरण असेल तर ते पहिल्यांदा पूर्ण करावं आणि <coughs> क्रमवारीनं या धरणासाठी कॅनॉल काढण्यासाठी आता जी दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाची जी तरतूद केलेली आहे ती मंत्री महोदय तुम्ही पूर्ण करावी आणि क्रमवारीनुसार या धरणाचा म्हणजे त्याचा आपल्यालाही फायदा होईल उत्पन्न सुरू होईल या धरणांमधलं अडवलेलं पाणी इतर ठिकाणी वापरलं जातंय आणि त्याचे परिणाम असे अनेक उलटे सुलटे त्या ठिकाणी तयार झालेले आहेत अनेक वेळा आम्हाला पाणी न देता त्या धरणातल्या पाण्याचं वाटप होतंय दुसरा असा विषय त्या ठिकाणी केला जातोय की आम्हाला दरवर्षी थोडे थोडे पैसे देऊन ह्या धरणाचं पाणी अनेक लोक वापरत आहे म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक असा प्रश्न आहे की या ठिकाणी त्यांनीही आश्वासन दिलं होतं तेही पालकमंत्री आहेत आमचे की त्यांनी